नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Ravindra Khaire, आपला फायनान्शियल प्लॅनर. आज आपण टर्म इन्शुरन्सबद्दल माहिती घेणार आहोत. टर्म इन्शुरन्स म्हणजे काय? टर्म इन्शुरन्स म्हणजे शुद्ध जीवन विमा, शुद्ध संरक्षण विमा, आणि हा घ्यावा की नाही या संदर्भात मी माहिती देणार आहे. आणि ती माहिती देण्या अगोदर तुम्हाला एक घटना सांगणार आहे. आमचे एक मित्र आहेत, त्यांचं नाव राहुल आहे आणि त्यांचे एक मित्र आहे. आणि त्या मित्रांचं मी आज नाव घेणार नाही, ते तुमच्या लक्षात येईलच. ते सुट्टीनिमित्त गावी जात होते. वाईच्या जवळ त्यांचं गाव होतं. ते पुण्यावरून निघाले, खेड शिवापूरच्या टोल नाका पुढं पास केला आणि तिथं रोडवर ट्रक थांबला होता आणि त्या ट्रकला ते धडकले आणि त्यांचं जागीच मृत्यू झाला. वय 36 वर्ष. त्यांच्या मागं त्यांचा परिवार, कुटुंब, बायको, 2 मुलं, 5-6 वर्षाची 2 मुलं होती. 70,000 रुपये त्यांचा पगार होता. त्यांनी एक पुण्यामध्ये फ्लॅट घेतला होता, त्याचा हप्ता 25 ते 30 हजार रुपये होता आणि त्याच्यावर त्यांचा प्रपंच चालू होता. माणूस तर गेला होता, त्याचं तर दुःख तर सर्वांना असतंच, पण पुढं हा परिवाराचा प्रपंच चालवण्याचं सर्वात मोठं दुःख त्यांच्या परिवार कुटुंबावर होतं. मुलांचे शिक्षण, घरांचे हप्ते, कर्ज होतं. ही गोष्ट मला जेव्हा कळाली, राहुल बरोबर त्यांचा तो मित्र मला 2 महिन्यापूर्वी भेटला होता आणि त्यांना मी टर्म इन्शुरन्सबद्दल माहिती दिली होती आणि त्यांना सजेस्ट केलं होतं. आणि त्यावेळेस ते सजेशन त्यांनी घेतलं आणि त्यांनी 1 करोडचा टर्म इन्शुरन्स काढला. जेव्हा मला त्यांच्या मृत्यूची बातमी मिळाली, मी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्याकडून डॉक्युमेंट घेतले आणि विदिन 1 वीकमध्ये आपण त्यांच्या परिवाराला 1 करोड रुपये मिळवून दिले. तर ह्याच्यावरनं ठरवा की तुम्हाला टर्म इन्शुरन्स घ्यायचा की नाही. तर टर्म इन्शुरन्स घेण्यासाठी तुम्हाला कोणते कागदपत्र आवश्यक आहे, त्याचे नियम काय आहेत, तर ह्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. टर्म इन्शुरन्स जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम तुमचं शिक्षण हे 12वी पास तुम्ही लागतं आणि तुमच्या जे इन्कम आहे त्या इन्कमनुसार तुम्हाला ते दिलं जातं टर्म इन्शुरन्स. त्यासाठी तुम्हाला फॉर्म 16 तुमचं IT return लागतं. आणि मी तुम्हाला सजेस्ट करेन, तुमच्या जे वार्षिक उत्पन्न आहे त्या वार्षिक उत्पन्नाच्या 15 ते 20% जे टर्म पॉलिसी असेल, जी इन्शुरन्स पॉलिसी असेल ती त्या समजा तुमचं इन्कम वार्षिक 5 लाख रुपये आहे, तर 10 वर्षामध्ये तुमचं 50 लाख रुपये तुमचं इन्कम असतं. म्हणजे पुढील 10 वर्षामध्ये जे तुम्ही कमवणार आहे तेवढंच तुम्ही त्या पुढील 15-20 वर्षात तुम्ही जेवढं कमवणार आहात तेवढंच तुम्ही ते टर्म इन्शुरन्स घ्यायचं आहे. तिसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही टर्म इन्शुरन्स घेता तर तुम्ही हेल्थी फिट पाहिजे घेत असताना, आणि जेवढे लवकर तुम्ही घेणार, जेवढा कमी वयामध्ये तुम्ही इन्शुरन्स घेणार असाल तर तेवढं तुम्हाला प्रीमियम कमी बसतो. जर तुम्हाला ते इन्शुरन्स घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. ह्याच्यामध्ये अनेक प्लॅन आहेत. प्लेन प्लॅन असतो ज्याच्यामध्ये प्रीमियम थोडंसं कमी असतो, फक्त तुम्हाला संरक्षण मिळतं, पण तुम्हाला त्याची मॅच्युरिटी अमाऊंट मिळत नाही. तर बाजारमध्ये आम्ही खूप अभ्यास केला आहे, असे खूप चांगले प्लॅन आहेत ज्याच्यामध्ये तुमचं रिटायरमेंट प्लॅन हे त्याच्यामध्ये कव्हर केलं जातं. म्हणजे काही थोडासा प्रीमियम जर तुम्ही वाढवला तर त्याच्यामध्ये असे प्लॅन आहे की तुम्हाला रिटायरमेंटच्या वेळेस खूप मोठी रक्कम म्हणजे करोडोमध्ये रक्कम तुम्हाला मिळते. तुम्हाला रिटायरमेंट सोयीस्कर जाण्याचेही काही प्लॅन आहेत आणि तुम्ही 20 ते 30 वर्ष तुम्ही ते किंवा तुमच्या वयाच्या नुसार 40 वर्षापर्यंत टर्म पॉलिसीचे टर्म घेऊ शकता. आणि असे काही प्लॅन आहेत तुम्हाला फक्त 12 वर्ष, 10 ते 12 वर्ष फक्त तुम्हाला प्रीमियम भरायचा आहे आणि त्याच्या पुढचं प्रीमियम भरण्याची तुम्हाला आवश्यकता नसते. असंही काय खूप छान प्लॅन बाजारामध्ये आहे. तर माझे सजेशन असेल किंवा माझा आग्रह असेल की प्रत्येकाने टर्म इन्शुरन्स आपल्या कुवतीनुसार किंवा आपल्या स्वप्नानुसार आपल्या परिवाराच्या संरक्षणासाठी नक्कीच घ्यावा. आणि जर तुम्हाला ह्याच्यासाठी काय माहिती लागत असेल तर माझी टीम तुम्हाला संपर्क करेल. खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही फक्त टर्म इन्शुरन्स असं टाईप करायचं आहे आणि मेसेज पाठवायचा आहे. माझी टीम तुम्हाला संपर्क करेल आणि तुम्हाला पूर्ण माहिती देईल आणि त्या माहिती देईलच, पण तुम्हाला टर्म इन्शुरन्स काढण्यामध्येही आमची टीम तुम्हाला मदत करेल. भविष्यामध्ये असेच वेगवेगळे गुंतवणुकीचे प्रकार आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर त्यासाठी आपण माझे हे जे संपत्ती सूत्र चॅनल आहे त्याला नक्कीच सबस्क्राईब करा. माझे मागील व्हिडिओ पाहण्यासाठी आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला हा चॅनल नक्कीच उपयोगी ठरेल अशी मी तुम्हाला खात्री देतो. आणि लवकरच आपण नवीन व्हिडिओ नवीन विषय घेऊन येणार आहोत, तर नक्कीच आपण संपर्कात राहू. तुर्तास एवढंच बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र.